नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. सध्या अमेरिकेच्या निवडणुका चालू आहेत, प्रचार जोरदार चालू आहे आणि याच दरम्यान एक दोनच दिवसापूर्वी डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरती गोळीबार झाला आणि गोळी त्यांच्या कानाला घासून गेली. आज आपण हा असा विषय घेतलेला आहे की इतकी राजकारणाची हीन पातळी कोणत्या ग्रहमानामुळे आली आणि आणखीन ते किती दिवस अशी पातळी राहणार आहे, त्यासाठी सध्याचं ग्रहमान आपल्याला बघायला लागेल. जास्त वेळ न घालवता तुम्हाला अगदी शॉर्टकटमध्ये सांगणार आहे या प्रश्नाचं उत्तर. त्याच्यापूर्वी तुम्हाला जर तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील, काही आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही आमच्याशी व्हॉट्सअपला 9822119472 या नंबरला संपर्क करू शकता आणि त्याच्यावर तुमची जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ जर तुम्ही पाठवून दिलं तर आम्ही तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं अगदी क्षुल्लक मोबदल्यामध्ये तुम्हाला देऊ. वळूया आपल्या व्हिडिओकडे. ट्रम्प गोळीबार प्रकरण राजकारणाची इतकी हीन पातळी कशी काय झालेली आहे? सध्याचं ग्रहमान असं आहे आणि सध्याचं ग्रहमान बघण्यासाठी आपल्याला काय बघावं लागतं, जे लॉंग टर्मसाठी फळ देणारे जे ग्रह आहेत त्यांचा विचार यासाठी केला जातो. त्यामध्ये या ठिकाणी मी नैसर्गिक कुंडली मांडलेली आहे. नैसर्गिक कुंडली म्हणजे मेष रास, मेष लग्न मांडलेलं आहे आणि त्यानुसार मी या ठिकाणी ग्रहमान बघत आहे. सध्याच्या कालानुसार वृषभ राशीमध्ये गुरु आहे, कुंभ राशीमध्ये शनी आहे, स्वराशीचा आहे, परंतु तो सध्या वक्री झालेला आहे आणि मीन राशीमध्ये राहू आणि कन्या राशीमध्ये केतू आहे. वृषभ राशी सारख्या राशीमध्ये म्हणजे सौंदर्य प्रसाधन किंवा ऐहिक कारणासाठी धडपडणाऱ्या असे जी ही रास आहे, शुक्राची रास आहे, अशा राशीमध्ये असा हा गुरु आलेला आहे, सात्विक गुरु असा आलेला आहे. म्हणजे जे काय सारासार विचार करून चांगले निर्णय घ्यायची जी क्षमता गुरु आपल्याला देतो तो सध्या वृषभ राशीमध्ये झालेला आहे आणि त्यामुळे तो या ठिकाणी निर्बली पूर्ण वर्षभर झालेला आहे. त्यामुळेच काय की सत्सद विवेक बुद्धी ही सध्या माणसांनी विसरलेली आहे असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. आणि हा जो शनी आहे हा वक्री, हा सुद्धा नुकताच मे महिन्यापासून सुरुवात झालेली आहे आणि आता तो वक्री आहे आणि तो किती 15 तारखे नोव्हेंबर पर्यंत हा असा राहणार आहे. याचा अर्थ किमान 15 नोव्हेंबर पर्यंत तरी शनी वक्री असल्यामुळे आणि हा गुरु वृषभ राशीमध्ये आहे हा पुढच्या मे 2025 पर्यंत असल्यामुळे राजकारणाची ह्याच्यापेक्षा आणखीन खालची पातळी सुद्धा आपल्याला अनुभवायला येऊ शकते. आता यानंतर थांबणार आहे का? नाही आहे, म्हणजे मी ह्या कालखंडानंतर ती चालूच राहणार आहे, पण जास्त प्रभाव आणि जास्त इफेक्ट आपल्याला 15 नोव्हेंबर पर्यंत आणि त्याच्यानंतर 50% प्रभाव मे 2025 पर्यंत चालू राहणार आहे आणि त्याच्यानंतर मात्र थोडासा प्रभाव राजकारणाची हीन पातळीचा कमी होऊ शकतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता 9822119472. नमस्कार.